Audio Jungle. Audio Jungle.
सा आतकरगाव पंचायत समिती विभाग आणि हा आपला खानाव पंचायत समिती विभाग आणि ह्या विभागामध्ये असणारे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुखांची आपण आज या ठिकाणी बैठक, एक स्नेह मेळावा आपण या ठिकाणी बोलवलेला आहे. खरं म्हणजे आरक्षण पडल्यापासून राजकारणाचा धुरला उडतोय. वेगवेगळ्या न्यूज बाईटमध्ये वेगवेगळे नेते त्या ठिकाणी मार्गदर्शन सर्व जनतेला त्या ठिकाणी देत आहेत. पण शिवसैनिक म्हणून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते म्हणून आपण सर्व एकत्रित आहोत. आपली सर्वांची एक वेगळी ताकद आहे हे सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. आज या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पुढच्या इलेक्शनला सामोरे जात असताना युत्या आघाड्यांचं जे आहे ते ठरवणार आहे, ती सर्व ज्येष्ठ मंडळी ठरवणार आहेत. ज्याचा आदेश येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी आपण पुढच्या काळामध्ये ते निर्णय घेतीलच. पण आपण शिवसैनिक म्हणून आपण तळागाळामध्ये आपली जेवढी ताकद आहे ती कशी पण पुन्हा वाढवता येईल याकडे आपण त्या ठिकाणी विचार त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. आपण संभाव्य जे उमेदवार आहेत त्यांची सर्व पद्धतीने त्या ठिकाणी ताकद आहे, साम दाम दंड भेद, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. त्यामुळे आपली क्षमता ओळखा. ज्या कमतरता आपल्याला त्या ठिकाणी विधानसभेमध्ये ज्या जाणवल्या गेल्या होत्या त्या पूर्ण करून आपल्या पुढं कसं जाता येईल याचा विचार त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे. म्हणजे कोणीही कुणाला अंडर एस्टिमेट करू नका. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे, तो कधी उभारी घेईल फिनिक्स पक्षासारखा याची कल्पना कुणालाही नाही. मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचंय, ग्रामीण भागामध्ये काम करणारी तळागाळातली निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी आहेत, ज्यांना पैशाची अपेक्षा नसते नसते अपेक्षा, म्हणजे काठावरचे असतात, त्यांना आपलं आपल्या प्रेमाच्या संवादाने आपल्याला एक जवळ घ्यायचे असतात. आपल्याला वेळ मिळाला नाही विधानसभेमध्ये, आपण सगळेच आपल्या आयत्यावेळी सगळे नेते आपल्याकडून गेले आणि आपण थोडं एकाकी पडल्यासारखी आपल्याला जाणीव त्या काळामध्ये झाली. ज्यांच्यावर विश्वास होता ते अचानक गेले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकटे सोडून गेले. त्यामुळे विधानसभेला अतिशय तोंडावर जात असताना, चांगलं वातावरण असताना, पंधरा वीस दिवसापूर्वी चांगलं वातावरण असताना आपल्याला अचानक थोडा स्लोनेस आला. अपयश जरी आलं तरी पन्नास हजार मते या विधानसभेमध्ये आपण घेऊ शकलो. निष्ठावंताची फौज या विधानसभेमध्ये पन्नास हजाराची आहे, हे कोणी अंडर एस्टिमेट करू शकणार नाही. आणि या ठिकाणी विधानसभा विधानसभेनंतर आज पंचायत समिती झेडपीला जेव्हा आपण सामोरे जाणार असू तेव्हा त्या त्या विभागामध्ये काम करणारी ही लोक आपण त्या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत. पुढच्या काळामध्ये पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील कुणाला तिकीट द्यायचं कुणाला तिकीट द्यायचं नाही, पण आपली ताकद त्या ठिकाणी ओळखली गेली पाहिजे. आपण समाजामध्ये काम करतो, पंचायत समिती असेल झेडपीच्या माध्यमातून ध्येय धोरणं, पंचायत समिती आणि झेडपीची ध्येय धोरणं ही तळागाळापर्यंत गेली पाहिजेत. आमचे उमेदवार उभे राहणार आहेत, ते फक्त पांढरे कपडे घालण्यासाठी नाही किंवा मोठ्या गाड्यांमध्ये फिरण्यासाठी नाही. आमची लोक उभे राहणार आहेत ती समाजाचे काम करण्यासाठी. ज्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची ध्येय धोरणं आहेत ती तळागाळापर्यंत पोचली गेली पाहिजेत. यासाठी आपले चांगले उमेदवार आपण त्या ठिकाणी पुढे दिले गेले पाहिजेत. म्हणजे आम्हाला माहिती आहे एका पंचायत समितीमध्ये महिला बालकल्याण विभाग असतो, पाणी पुरवठा विभाग असतो, बांधकाम विभाग असतो, शिक्षण विभाग असतो, आरोग्य विभागाशी निगडीत काही गोष्टी असतात, कृषी विभागाच्या काही गोष्टी असतात. अरे ती कामं आजपर्यंत पंचायत समितीचे जे जे लोक निवडून आलेत कदाचित त्यांनी पोचवली गेली नसतील, पण हे सामान्य जनतेला माहिती पाहिजे पंचायत समितीच्या उमेदवाराचं काम काय. आपण त्या ठिकाणी निवडून देणारा उमेदवार आमच्या तळागाळातील ग्रामीण भागातील कष्टकरी समाजाचे प्रश्न सोडवणार नसेल तर अशा उमेदवाराच्या पाठीमागं आपल्याला जाण्याचं काही मतलब त्या ठिकाणी नाही आहेत. अनुभवी लोक आमच्याकडे आहेत, काही काही सरपंचपद भोगवले, काही उपसरपंचपद भोगवलेली आहेत, अशी बरीच मंडळी आमच्याकडे त्या ठिकाणी इच्छुक जरी असतील तरी भविष्य काळामध्ये विरोधकांना कसं सामोरं जायचं याची ताकद आमच्या संभाव्य उमेदवारामध्ये त्या ठिकाणी आहे. भविष्यामध्ये मी म्हटलं पहिल्यांदा युत्या आघाड्याचं राजकारण त्या ठिकाणी होईलच, पण जनसामान्याची नाल ओळखलेले लोक आमच्याबरोबर आजही आहेत हे आम्ही त्या ठिकाणी प्रामुख्याने सांगतो. त्यामुळे कितीही विरोधक त्यांच्या पद्धतीने अंडर एस्टिमेट जरी करण्याचा प्रयत्न करत असतील तरी आपली ताकद काय आहे हे पंचायत समिती झेडपीच्या इलेक्शनमध्ये आपण शंभर टक्के दाखवून देऊ हे मी तुम्हाला प्रामुख्याने सांगू. आणि आपली क्षमता आपण ओळखली गेली पाहिजे. आपल्याला विश्वास आहे की नाही? एकदा हातवर सगळ्यांनी करा की आपली ताकद या विधानसभा क्षेत्रामधील आपल्या या आतकरगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये त्या ठिकाणी आपली ताकद आहे हे आपण ओळखली गेली पाहिजे. आणि मला विश्वास आहे, आज एका कॉलवर काल एक मेसेज गेला बाई तालुका प्रमुख, आणि एका मेसेजवर सगळी ही मंडळी या ठिकाणी प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. एकदा जोरदार टाळ्या ह्या आपल्या कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत. अरे लढणारी मंडळी आहोत आपण. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारणाचा वसा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला दिलाय आणि तो विचारांचा वसा आणि वारसा घेऊन आपण समाजामध्ये काम करतोय. अरे डगमगू नका, आम्ही सर्व तळागाळामध्ये काम करणारी मंडळी आजही तल ठोकून उभे आहोत. इथल्या प्रत्येक कितीतरी लोकांना आश्वासनं आली असतील, प्रलोभनं आली असतील, पण आज गेली नाहीत लोक, आजही तग धरून त्या ठिकाणी आहेत. का तर त्यांना विश्वास आहे तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर, तुमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांना ही आमची कार्यकर्ते विकले जाणार नाहीयेत. ती तळागाळामध्ये त्या त्या गावामध्ये पाय ठेवून उभे राहतील आणि पक्षाचे पुन्हा चांगले दिवस आणू शकतील हा विश्वास या सर्व नेते मंडळींना त्या ठिकाणी आहे. म्हणून आज या ठिकाणी आज आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित आहात. आमच्या त्या ठिकाणी शिरोलीपासून जरी सुरुवात केली तरी प्रत्येक गावामध्ये काम करणाऱ्या तेवढ्याच ताकदीची लोक आमच्याकडे आहेत. म्हणजे शिरोलीमध्ये आम्ही असो, त्या ठिकाणी आमचा दिनेश दादा त्या ठिकाणी असेल, आमच्याकडे होराळ्यामध्ये चांगली टीम आहे, आमच्याकडे आपटीमध्ये चांगली टीम आहे, आमच्या झाडांमध्ये चांगली टीम आहे. पुढच्या पट्ट्यामध्ये मंगेशभाईचं मंगेशभाईच्या माध्यमातून आमचं चांगलं वातावरण आहे. आमच्याकडे चिलठणमध्ये, भोकरपाड्यामध्ये, खरिवली, गोहे, गोठिवली, नारंगी यासाठी काम करणारे प्रचंड कार्यकर्ते आमच्याकडे त्या ठिकाणी आहेत. या पट्ट्यामध्ये जरी आतकरगाव पंचायत समिती असेल, अरे दोन अडीच हजार मतं आमच्या कोणती रसद नसताना, आदल्या दिवशी आमच्याकडे वेळ नसताना, आम्ही लोकांमध्ये पोचले नसताना सुद्धा मिळू शकतात. ही आपली ताकद नाही तर काय? आणि हे सगळं चित्र या या जिल्हा परिषद वॉर्डचं चित्र बदलू शकतात एवढी ताकद आपली त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कशा पद्धतीने पुढच्या काळामध्ये सामोरं जायचं आहे हे आपण त्या ठिकाणी स्ट्रॅटेजिकली ठरवूयात. आपण शाखा प्रमुख म्हणून किंवा आपण त्या गावचे पदाधिकारी म्हणून आपण म्हणतो की थोडा अडचणीचा काळ आला आहे की निधी मिळत नाही, काय मिळत नाही, पण चांगले दिवस आणण्यासाठी काही म- माणसं आपल्याला त्या ठिकाणी पाठवावे लागतील, पंचायत समितीला पाठवावे लागतील, झेडपीला पाठवावे लागतील, तेव्हा कुठेतरी आपल्या पुन्हा चांगले दिवस येतील आणि शंभर टक्के चांगले दिवस तालुकाप्रमुख साहेब आपल्याला त्या ठिकाणी आहे, हा विश्वास आमच्या आम्हाला त्या ठिकाणी आहे. म्हणून पुन्हा एकदा लढूयात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मशाल या ठिकाणी पुन्हा एकदा हातामध्ये घेऊन या खालापूर तालुक्यामध्ये आपण पुन्हा चांगल्या पद्धतीने लढतोय. मला या ठिकाणी विष्णू खैर सारख्या त्या जिल्हा परिषद उमेदवाराचं कौतुक वाटतंय. आदिवासी समाजाचे पूर्ण म्हणजे कलोते पंचायत समिती असेल, चौक पंचायत समिती असेल, इथे आदिवासी आरक्षण, जिल्हा परिषदेचं आदि आदिवासी आरक्षण, पण सर्वात फेवरेट उमेदवार उ- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा विष्णू खैर आहे आणि तो निवडणूक येण्याचे चान्सेसही ऐंशी नव्वद पर्सेंट त्या ठिकाणी आहेत. एवढं चांगलं काम त्या भागामध्ये सुद्धा आहे आणि आपणही कमी नाही आहोत. या जिल्हा परिषदेमध्ये आपण चांगल्या प्रकारे लढत देऊ शकतो.